सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय पानस पानसकर साहेब, माझे गुरुवर्य करांडे सर, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे नातेवाईक, विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या ठिकाणी आज सेवापूर्तीचा गौरव सोहळा कार्यक्रम होत आहे. या संस्थेमध्ये मी एकोणीसशे त्र्याण्णवला the modern girls high school Dhebewadi या ठिकाणी नियुक्त झालो. त्या ठिकाणी ती मुलींची शाळा होती. मुलींच्या शाळेमध्ये मुलींना शाळेत आणणं, त्यांना अध्यापन करणं हे किती जिकिरीचं होतं हे आमचे मेहुणे यांनी सांगितले. कारण मुलींना शिकवणं काही अवघड नव्हतं, परंतु मुलींना त्या ठिकाणी शाळेत यायला भाग पाडणं, कारण त्या ठिकाणी दुसरं फार मोठं हायस्कूल जे होतं रयतचं, फार मोठी हायस्कूल आहे, त्यामुळं त्या ठिकाणी वेगळं असं मुलींचं शाळा केली चालू. आणि त्या शाळेमध्ये देशपांडे मॅडम आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ आणि मी, आम्ही जवळजवळ मी तेरा वर्ष या ठिकाणी काम केलं आणि या कामामध्ये आम्ही अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. माझा विषय जरी हिंदी असला तरी जवळजवळ इतर सर्व विषय, गणित, विज्ञान अशासारखे विषय मला शिकवावे लागले, कारण ते आपली जबाबदारी आहे. दुसरं त्या ठिकाणी सांगायचं म्हणजे एकोणीसशे सॉरी दोन हजार सहा साली माझी बदली जी आहे ती न्यू इंग्लिश स्कूल उमरकांचन या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या मुख्याध्यापिका सावंत मॅडम आणि तत्कालीन स्टाफ माझे तसे माझे गुरुवर्यच होते ते, Shewale sir, Sargar sir, Patil sir, Kale sir यांच्या मार्गदर्शनाखाली का मी जरी त्या शाळेचा विद्यार्थी नसलो तरी माझं गावच उमरकांचन होतं आणि उमरकांचनमध्ये असल्यामुळं त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यातूनच मी घडत गेलो आणि एक छोटासा शिक्षक म्हणून या ठिकाणी काम करू लागलो. एकोणीसशे त्र्या दोन हजार सहा ते दोन हजार बावीसपर्यंत या ठिकाणी उमरकांचन या ठिकाणी सेवा केली. त्यानंतर विद्यार्थी संख्या ही कमी होत गेली, शिक्षकांची संख्याही कमी होत गेली. अनेक अडचणी आमच्यासमोर उभ्या राहिल्या. या अडचणीला अडचणी मात करत आम्ही इयत्ता पाचवी दहावी विद्यार्थी संख्या दोन हजार बावीसला फक्त सात विद्यार्थी होते. शाळा कशी उभी राहील, काय होईल हे आम्हाला माहीत नव्हतं, परंतु संस्थेने एक निर्णय घेतला आणि संस्थेनं स्थलांतर जे आहे ते स्थलांतर या ठिकाणी आगाशिवनगरला केलं. आगाशिवनगरला आल्यानंतर या ठिकाणी जी अवस्था उमरकांचनला होती तीच अवस्था या ठिकाणी आम्हाला पाहायला पहिल्या वर्षी तर मिळाली. अवघे बारा विद्यार्थी आणि बारा विद्यार्थी घेऊन आम्ही ही शाखा चालू केली. शिक्षक फक्त आम्ही तिघं होतो, दोघं शिक्षक होतो आणि इतर मग थोडीशी सहकार सहकारी जे आहेत ते लम लमसमोर होते. या ठिकाणी काम करत असताना अनेक अडचणी आम्हाला उभ्या राहिल्या. दुसऱ्या वर्षी मात्र विद्यार्थी संख्या बारावरून साठवर गेली आणि आज या ठिकाणी विद्यार्थी संख्या जी आहे ती एकशे ऐ एकशे वीसवर विद्यार्थी संख्या या ठिकाणी गेलेली आहे. आम्ही आणि मा मी आणि माझा स्टाफ, त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका यांचं कार्य जे आहे त्या कार्यामुळं या ठिकाणी ही विद्यार्थी संख्या गेलेली आहे. या शाखेत काम करत असताना अनेक अडचणी आल्या. त्या अडचणी सोडवण्यासाठी संस्थेचे सचिव साळुंके सर यांनी खूप मेहनत घेतली आहे. प्रत्येक ठिकाणी अडचणी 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 अडचणीशिवाय दुसरं काही समोर नव्हतं. या ठिकाणी त्या अडचणी सोडवत असताना अनेक देणगीदार, दातृत्वान यांच्या सहकार्यातून वस्तूच्या रूपात, काही पैशाच्या रूपात या ठिकाणी लोकांनी सहकार्य केलं आणि ही आमची शाळा उभी राहिली. या ठिकाणी शाळा उभी राहत असताना अनेक अडचणींना तोंड देत असताना आम्ही ही शाळा पुढे चालू ठेवली आहे आणि त्यातच आता विद्यार्थी संख्या वाढली असली तरी शिक्षकांची संख्या मात्र कमी आहे. पुढं संस्थेला अडचण भासणार आहे. मी प्रयत्न करेन की पुढं जेवढं शक्य होईल तेवढं मी या ठिकाणी शाळेला योगदान देण्याचं काम करेन. आर्थिक अडचणी खूप होत्या, ह्या अडचणी साळुंके साळुंके सरांनी सोडलं आहे आणि आपणसुद्धा थोडंसं त्यामध्ये खारीचा वाटा आपला असावा म्हणून मी या संस्थेला एक लाख रुपयाची देणगी देऊन त्या ऋणातून थोडंसं मुक्त होण्याची मुक्त व्हावं असं वाटतंय. आणि एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवतो. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी आभार आहे, ऋणी आहे.